आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
विविध स्पर्धेत प्रकाश पब्लिक स्कूलचे यश. आरुष शहा रोलर स्केटिंग तर मृण्मयी कणसे मैदानी स्पर्धेत यश. वाळवा तालुकास्तरीय शालेय मैदानी स्पर्धेत 200 मीटर धावणे या खेळ प्रकारात मृण्मयी संदीप कणसे या खेळाडूने प्रथम क्रमांक पटकावला. तिची सांगली येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तर सांगली जिल्हास्तरीय शालेय 14 वर्षाखालील रोलर स्केटिंग स्पर्धेत प्रकाश पब्लिक स्कूलचा खेळाडू आरुष प्रसन्न शहा याने इनलाईन या प्रकारात तृतीय क्रमांक पटकावला. त्याची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. विविध स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांचे या यशाबद्दल त्यांचे शाळेचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील, शाळेच्या प्रशासिका सुनीता भोसले पाटील, प्रकाश पब्लिक स्कूलचे प्राचार्य डॉक्टर मधुकुमार ए नायर, उपप्राचार्य सिंधू नायर यांच्यासह सर्व क्रीडा शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.